नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 August 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज परवापेक्षा निम्मीच आवक आहे. म्हणजे परवा जोपर्यंत जवळपास 1100 नागांची आवक होती, 1100 ते 1125 नागांची होती, ती आज जवळपास 600, 700 ते 800 नागांपर्यंत राहील. जास्तीत जास्त निम्मीचे थोडेफार इकडं तिकडं 700 ते 800 नागांमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला काल अशी माहिती कळाली की बांगलादेश बॉर्डर बंद झाली, अशी अफवा सगळीकडे चालू आहे. अफवा आहे का खरं खरं आहे मित्रांनो, तर आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पिकअपमधील सगळे कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आणि आज जर बॉर्डर बंद असेल तर आज कांदा बाजारावर काही प्रभाव पडेल का त्याचा, तर आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही पहिला व्हिडिओ राहील आपला, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव, कोणत्या क्वालिटीला जास्त आणि कोणत्या क्वालिटीला कमी बाजारभाव आहे ते पण बघायला मिळेल. तर मित्रांनो, बांगलादेशची अशी परिस्थिती आहे की बांगलादेशमध्ये जो चोरून चोरून लपून जो कांदा जात होता, त्या कांद्यामुळं जवळपास तेथील काही व्यापाऱ्यांचे जे IP आहे ते रद्द करण्यात आले. डायरेक्टली बॉर्डर रद्द नाही केली आहे, म्हणजे बॉर्डर चालू आहे, परंतु जे आता तात्पुरती बॉर्डर बंद करण्यात आली आहे. जे काही काही व्यापाऱ्यांनी जे चोरी लपून माल नेला होता, त्या मालामुळं बॉर्डरचा थोडासा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, कधी ती बॉर्डर चालू होईल आणि परत कधी सुरळीत कांदा निर्यात होईल आणि त्याचा प्रभाव आपल्या कांद्यावरती पडेल का, आणि कांदा काय करायला विकायला पाहिजे का नाही मित्रांनो, तुम्ही कळवा कमेंटमध्ये. कारण सरासरी कांदा बाजारभाव जर हेच राहिले तर आपल्या शेतकऱ्यांना काहीच परवडणार नाही. आणि परिस्थिती तीच आहे मित्रांनो, काही एवढा फरक पण जाणून नाही येते आपल्याला. पण सुपर क्वालिटीला चांगले बाजारभाव बऱ्यापैकी जाऊ राहिले, 2000, 2100, 1800, म्हणजे जवळपास 1700 प्लस ते जाते. तर बघू आजचे बाजारभाव. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा मित्रांनो. आणि बांगलादेश बॉर्डर लवकरच चालू होणं, आपल्या कांद्याला चांगला बाजारभाव भेटू, हीच माझी पण अपेक्षा आहे आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
सर्व ऐकून घ्या, उद्या बैल पोळा असल्याने पिंपळगाव बसवंत मार्केट फक्त कांदा लिलाव बंद राहील, याची सर्व मार्केट घटकांनी नोंद घ्यावी.
बैलपोळा असल्या कारणाने उद्या सुट्टी आहे मित्रांनो, मार्केटला कांदा लिलाव. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आज कांदा बाजारात काय बदल आहे तुम्हाला पहिल्या नगापासून बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे व्हिडिओ. स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला गोल्टा क्वालिटी, गोल्टी, खात सगळे बाजारभाव बघायला मिळणार सुपर क्वालिटी. पहिला रग आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेजमध्ये. काय भाव गेला दादा आज?
1452.
1452. कुठला कांदा आहे काका?
वडनेर.
ठीक आहे, 1452 रुपये, 1450 रुपये, 1452. ठीक. वडनेर. 1500. कुठला आहे कांदा? रवळचा कांदा आहे, 1500 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. ठीक आहे, रवळ. माऊली, काय भाव गेला हो?
1491 रुपये. हा जवळपास 1500ला 9 रुपये कमी गेला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 1491 रुपये, 1491 रुपीज. कुठले काका? हा, ठीक. काय भाव गेला? 1490. 1500ला 10 रुपये कमी, 1490 रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. 1490 रुपये. कुठले दादा? खेरवाडी. कुठला आहे कांदा? पालखेड मिरची 1390 रुपये. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, पिकअप मधलंच पालखेड. गोल्टी आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली? 1052 रुपये, 10.5 रुपये गेली मित्रांनो. गोल्टी क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईजमध्ये 1052. कुठले दादा? ठीक. काय गेलं दादा रिजेक्शन खात?
630.
630 रुपये, 630 रुपये खात आहे. ओके. कुठले भाऊ? माऊली, काय भाव गेला वा? किती गेला कांदा? काय भाव गेला? पावती तिकडे आहे का? ठीक आहे. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेली काका गोल्टी? 1130 रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. 1130 रुपये. कुठले आहे काका? शिंपी टाकले. ठीक. गोल्टी 1130. 951 रुपये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मीडियम साईज मध्ये 951. कुठले? मांगी तुंगी. ठीक आहे. मांगी तुंगीची गोल्टी आहे ना, 950 रुपये. काय हो गेले माऊली?
1490.
1490 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी 1490 रुपये. कुठले दादा?
निजामपूर.
निजामपूर, तालुका?
साक्री.
साक्री. कस काय कांदा परिस्थिती कस काय तिकडे?
कांदे खराबच झाले बरेच, पण मग जो आहे माल तो चांगला आहे.
ठीक आहे, ओके. अजून किती टक्के कांदा शिल्लक आहे तरी?
20% राहिला आता बाकी.
बस, ठीक. किती गेले माऊली? 1470. मीडियम साईज मध्ये कलर क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज कलर चांगला आहे कांद्याला. 1470 रुपये, 1470 रुपीज. कुठले?
वरखेड्याचे.
वरखेडे. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रसाद. ठीक. किती गेले हो दादा? 1580 रुपये. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे मित्रांनो मोठ्या साईज मध्ये. 1580 रुपये. कुठले बाबा?
म्हातारीवाडी.
म्हातारवाडी. बियाणं कोणतं वापरेल याला?
आपले प्रशांत.
प्रशांत बियाणे. ठीक आहे. 1580 रुपीज. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये? चाळीत आहे ना कांदा? खराब व्हायला लागले आज. ठीक.
1425.
1425, 14.25 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी आहे. 14.25 रुपये. कुठले दादा?
नांदुर्डी.
नांदुर्डी. किती गेला माऊली? 1521 रुपये. कुठला आहे कांदा? कोकणगावचा कांदा आहे. 1521 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली?
घरगुती वापरेल. बर, काय भाव गेली दादा गोल्टी? 1200 रुपये. कुठली गोल्टी? आयवंतवाडीची गोल्टी मित्रांनो, गावठीमध्ये 1221 रुपये. ठीक आहे, आले आले सगळे आले. हो गेले दादा?
मला का लागत?
किती गेले?
800.
800 रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज गोल्टी मित्रांनो 800 रुपये जाईल. कुठले? बर, काय भाव गेले हो दादा? 1461 रुपये. मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी, ॲव्हरेज कलर आहे. 1461. कुठले? पालखेड बंधारा. काय बघायला हो दादा? 1221 रुपये. कुठला आहे कांदा? वडळी. 1221. मीडियम साईज मध्ये गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. 12.25 रुपये. 1325, 1325 रुपये. गोल्टा क्वालिटी. कुठले?
कळवण.
कळवणचे. ठीक आहे, 1325 रुपये. काय हो गेला माऊली? 1515 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1515 रुपये. भाऊ किती गेला हो? 1460 रुपये. 1460. Medium size, average quality, colour quality बघू शकता. 1460च आहे ना? बर, किती गेला हो काका?
1499.
1499, म्हणजे 1500 झाला जवळपास.
1500 झाला.
कुठले कांदे? रुईचे कांदे 1499 रुपये. काय परिस्थिती आहे कांद्यांची काका सध्या?
कांद्याची परिस्थिती अजून बरी.
अजून बरी.
बरी.
तरी किती दिवस टिकतील अजून कांदा?
साधारण 15 3 वार टिकतील.
गेलं इथले एक महिना, त्याच्यावरती जास्त नाही टिकणार.
हो, एक महिना. नाही, पुढं नाही, खराब व्हायला लागले आता थोडं.
ठीक आहे. कांदा परिस्थिती काय वाटते भावाची?
भावाची परिस्थिती कमी आहे ना भाव, मनासारखे भाव नाही.
हे आहे बरोबर, मनासारखे म्हणजे तुम्ही काढले तेव्हा पण सरासरी येत, आणि आता 2-3 महिने ठेवून येतेच भाव.
हा, हेच भाव होते. ठेवू नाही, नुकसानच झाली असं.
बर, आता साधारणतः किती खराब निघाली या गाडी मागं तुमची?
साधारण 1-2 क्विंटल निघले.
या गाडी, एका गाडी मागं म्हणजे 20 क्विंटल मागे.
हा, हो हो.
ठीक आहे, गेले दादा
15 15.
1515 रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, 40-50 प्लस साईज आहे. कुठले दादा कांदे?
रुईचे.
रुईचे. बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं. ठीक आहे, 1515. किती गेले दादा?
काय करायचं सांग मला.
1540 रुपये. याचा कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये 1540. कुठले? 1500 रुपये. कुठला आहे कांदा? सापुतारा, साकोरा.
साकोरा साकोरा.
ठीक आहे. हा 1500. कुठला आहे कांदा? निमपाड्याचा कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. निमपाडाच आहे ना? 1510 आहे. ठीक. काय भाव गेले माऊली?
1500 रुपये.
1500. कुठला आहे कांदा? हा 1499, 1500 झाले बा.
1499.
कुठले?
नांदोटी.
नांदुर्डीचे कांदे. ठीक. किती गेले माऊली? 1540. ठीक आहे, 1540 रुपये. क्वालिटी बघू शकता, 1540 रुपये. मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे. कुठले दादा? ठीक.
1451 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी आहे, 14.5 रुपये. कुठले काका? वरखेडाचा कांदा आहे. ठीक. गोल्टी किती गेली? गोल्टी 1080 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज गोल्टी 1080 रुपये. किती गेले माऊली? 1570 रुपये, 1570. कांदा क्वालिटी बघू शकता, 55 प्लस साईज आहे कांद्याची. कुठले कांदे?
नागूर.
नागूरचे. नागूर, दिंडोरी तालुका.
दिंडोरी तालुका.
बियाणं कोणतं वापरेल आपण?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक. 1090 रुपये, 1100ला 10 रुपये कमी. गावठी गोल्टी. कुठली गोल्टी?
करंजखेड.
करंजखेड. ठीक. हा गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे कांद्याला. माऊली किती गेलो? 1570 रुपये, 1570. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये जवळपास मोठ्या साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला दादा? कलर आहे मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे. काय भाव गेला काका? हा, 1530 रुपये, 1530, 1530 रुपीज. कुठले कांदे?
मोहाडी.
मोहाडीचे. ठीक. आले आले. काय भाव गेले दादा? किती गेले? कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. साईज बघू शकता, साईज याची जवळपास 50 पासून तर 60 पर्यंत साईज आहे, 60 प्लस. कलर चांगला आहे कांदा, 1500 रुपये जाईल. काय भाव गेली दादा गोल्टा? गोल्टी 1150 रुपये गोल्टी. कुठली दादा? रवळ. किती गेला हो भाऊ हा?
1400.
1400 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी आहे, गरवा कलर मध्ये. कुठले?
शेंदवाड.
तालुका? साक्री. माऊली काय भाव गेले होय? 1512. कुठला कांदा आहे?
पंचकचा.
पंचक. तालुका? डचक पचक. बर बर बर. ठीक. गोल्टी 725 रुपये. बारीक गोल्टी मित्रांनो, 725 रुपये. कुठले दादा? ही जिवाळेच. काय भाव गेलो दादा? 1525 रुपये, 1525, 15.25 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? कसबे सुकेणे. माऊली किती गेला हा? 1540 रुपये. कलर चांगला आहे, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, 1540 रुपये. कुठले कांदे? खेरवाडी. किती गेला माऊली हा? 1535. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे, 1535 रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज कलर मध्ये, ॲव्हरेज साईज आहे. ठीक आहे. किती गेला हो दादा? 1500 पूर्ण. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, डार्क कलर मध्ये, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, 1500 रुपये पूर्ण. कुठले दादा कांदे?
धारणगाव. धारणगाव.
धारणगाव. ठीक आहे. काय भाव गेला? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? नारायणगाव. किती गेला काका? 1501 रुपये. 1501 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे, 1501 रुपये. कुठले कांदे? नांदुर्डीचे. हा काय किती गेला? नाही शेतकरी. माऊली काय भाव गेले होय?
1425, 14.25 रुपये. ॲव्हरेज कलर आहे, ॲव्हरेज क्वालिटी आहे, थोडी पावडर आहे कांद्याला. 14.25 रुपये. कुठले दादा कांदे? दादा, काय गेली क्वालिटी? 1180 रुपये गोल्टी मित्रांनो, 1180 रुपये. कलर बघू शकता गोल्टीचे. कुठले? ठीक आहे. किती गेले माऊली? 1300. कुठला कांदा आहे? गाव?
दोडांबा.
धोडांबा. बर, हा किती गेला?
1535.
1535 रुपये. सुपर कलर मध्ये, डबल पत्ती मध्ये कलर चांगला आहे. कुठला कांदा आहे? ठीक आहे. बियाणं कोणतं काकी? ठीक. माऊली, काय भाव गेलो? 1499 रुपये, 1500 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी, 1500. गाव कोणता दादा? हा, लालपाडी. हा किती गेला?
हा गेला 1400.
1400, 1460, 1460. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रिजेक्शन मध्ये. किती गेला?
1200 रुपये.
1200 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
हे वाडीचं आहे.
वाडी. बर, वाडी कोणती?
लांबकानी, धुळे जिल्ह्याहून.
ओ, धुळे. धुळेमधून आले तुम्ही.
हो, इथून 125 किलोमीटर आहे.
किती किलोमीटर आहे इकडून? आणि परवडतं का तुम्हाला इकडे? परवडतं का भाऊ?
हो.
बर, आणि कांदा परिस्थिती कसं काय तिकडे आता सध्या?
नाही, हा भावात काय परवडत नाही, पण आता कसं आहे, नाविलाज आहे ना त्याचं.
बरं, आणि किती कांदा किती टक्के राहिला अजून शिल्लक तिकडे?
अजून तरी 60-70% आहे.
कांदा?
हो.
बरं, साठवणूकच सगळे?
हा, चांगली ना साठवण.
बरं, ठीक आहे, चालेल. किती गेला हा? 1451 रुपये, 1450 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये, 14.5. तर मित्रांनो, आपण आज पिकअपमधील कांदा बाजारभाव बघितले. सरासरी कांदा बाजारभाव थोडे सुधारे, कारण उद्या सुट्टी असल्यामुळे आज कांदा बाजारभाव थोडे आपल्याला सुधार बघायला मिळाला. जे कांदे काल 13-14, 13-14, 13-14 रुपये चालू होते, ते कांदे आज जवळपास सरासरी 15 रुपयेपर्यंत चालू आहे. तर चला, कांदा परिस्थिती आपण बघितली आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल शेवटपर्यंत एक लाईक करून जा. आणि आपण नंतर 10:30 वाजता ट्रॅक्टरचा व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. तर ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव काय बदल आहे त्याची पण संपूर्ण माहिती तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. धन्यवाद.